नमस्कार माझा शेकरी मित्रनो स्टार आइ ग्रु या युट्युब च्यानलमध्य पुन्हा एकदा स्वागत मित्रानो घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिति मुम्बई यति कांदा मार्केट रिपोर्ट आजचा आज दिन एकस सात दोन हजार चौबिस छ रियल कदा मर्केट मित्रांनो आवक ही घटलेली आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मा मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन नसाल तर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची कशी आली आणि आजचा कांदा दर कसा गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा मुंबई तर बघूया मित्रांनो आजचा मुंबई येथील कांदा बटाटा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो आवक आहे ते आजची अकरा हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची कमीत कमी दर आहे ते आजचा चोवीसशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा आहे ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे ते आजचा तीन हजार रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषि उत्पन्न बाजार समिति मुंबई यति रियल कांदा बटाटा मार्केट रिपोर्ट आजचा धन्यवाद